राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. राज्य सरकार वेडेवाकडे निर्णय घेत आहे. याचा परिणाम राज्याच्या अर्थव्यवस्थेवर पडत आहे, असे मत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar यांनी मांडले. शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाचे पैसे अजून मिळाले नाही. नगरपंचायत निवडणुकीत एकनाथ शिंदेचा निकाल पाहता त्यांना विरोध करता येत नाही, म्हणून लाडकी बहीण योजना सुरू राहील आणि महाराष्ट्रावर दरवर्षी 50,000 कोटी रुपयांचा बोज पडेल असे चित्र आहे. जनतेला आमचे आवाहन आहे की पाणी, रस्ते, गटार, स्वच्छता, आरोग्याची सोय जर सुरू ठेवायची असेल तर सत्ताधारी भाजपला महानगरपालिकेच्या सत्तेवर येऊ देऊ नका. आम्हाला सत्ता दिल्यास या सर्व सुविधा आम्ही सुरू ठेवू, असे prakash Ambedkar म्हणाले.
राज्याच्या एका बाजूला निवडणुका चालू आहेत आणि दुसऱ्या बाजूला सरकार जे आहे ते वेडेवाकडे निर्णय त्या ठिकाणी घेत आहे आणि या निर्णयाचा असणारा जो परिणाम आहे तो राज्याच्या अर्थव्यवस्थेवरती पडतोय अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाचे जे पैसे दिले पाहिजे होते तोही अजून त्या ठिकाणी दिलेला नाही. परंतु एकनाथ शिंदे यांचा निकाल पाहता आपल्याला एकनाथ शिंदेला विरोध करता येत नाही, म्हणून लाडकी बहिणीची योजना ही आता कायमस्वरूपी चालू राहील आणि महाराष्ट्रावरती असणारं दरवर्षी 50,000 कोटीचा असणारं बोजा त्या ठिकाणी पडतोय अशी परिस्थिती आहे. समाज कल्याण खातं असेल, आदिवासी खातं असेल किंवा PWD असेल, या सगळ्या खात्यांमधलं विकासाचा निधी जो विड्रॉ केला जातोय आणि एक तर लाडकी बहीण योजना याच्यासाठी राबवल्या जातोय किंवा समृद्धीसाठी जे रस्ते बांधले जातात, कर्ज घेऊन बांधले जाते, हे रस्ते तेवढे रेव्हेन्यू काही देत नाहीत अशी परिस्थिती आहे. रेव्हेन्यू जनरेट करत नाही आणि म्हणून सामान्य माणसाच्या विकासाचा निधी हा इंटरेस्ट पेमेंट करण्यामध्ये वापरला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे.
विरोधी पक्षाचे आमदार आहेत, नाही असं नाही, पण त्या सभागृहामध्ये हे प्रश्न कोणीच विचारत नाही. दुर्दैवाने मी असं म्हणेन की ही सगळे बोजा हळूहळू हळूहळू हा जनतेवरती यायला सुरुवात होईल. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मुंबई महानगरपालिकेचे स्वतःचे इन्व्हेस्टमेंट ज्याला आपल्याला म्हणता येईल, म्हणजे एवढ्या वर्ष 100 वर्ष जुनी असणारी बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन जी आहे की तिचे 2 लाख कोटी हे फिक्स डिपॉझिटमध्ये असं म्हणता येईल होते. नगरसेवक जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांना त्याचा अभिमान होता की 2 लाख कोटी माझ्याकडे बँकेमध्ये पडलेले आहेत, परंतु या सरकारने त्याच्यातले 50,000 कोटी काढून वापरलेले आहेत आणि ते महानगरपालिकेच्या कुठल्याही महानगरपालिकेच्या विकासासाठी वापरलेले नाही, तर त्यांनी तो असणारा निधी रस्ते महामंडळ असेल किंवा बँकांकडून कर्ज घेतलेलं आहे राज्याने, त्याचं इंटरेस्ट पेमेंट देण्यासाठी दिलेले आहे, अशी परिस्थिती. एकंदरीत आपण असं म्हटलं तर हे राज्य एकेकाळी आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम राज्य होतं असं मानलं जात होतं. दुर्दैवाने ते आता डिफॉल्टच्या स्थितीवरती आली अशी परिस्थिती. आम्हा सगळ्यांना इथे असताना भीती आहे की कॉर्पोरेशन मधला असणारा जो इंडिपेंडंट सोर्स एक आहे तो सोर्स सुद्धा राज्य शासन स्वतःकडे खेचून घेईल का? आणि म्हणून महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जिथे जिथे निवडणुका होतात आहेत तिथे आम्ही तिथल्या मतदारांना सांगतोय की पाण्याची सोय, गटाराची सोय, रस्त्याची सोय, आरोग्याची सोय आणि स्वच्छतेची सोय ही आज जी मिळते ती जर असताना कंटिन्यू ठेवायची असेल तर सत्ताधारी पक्षाला महानगरपालिकेची सत्ता देऊ नका. विरोधकांना आपण असताना महानगरपालिकेची सत्ता द्या, म्हणजे नागरिक सुविधा तरी मिळत राहतील.
याचं कारण की ते इंडिपेंडंट सोर्स हा ते कायम ठेवतील. सत्ताधाऱ्यांकडे ह्या महानगरपालिका गेल्या तर 2-1 वर्षानंतर या महानगरपालिकेचे हे जे सुविधा देणारे सेंटर्स जे आहेत तेही बंद होतील अशी परिस्थिती आहे. एकंदरीत गंभीर परिस्थिती असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि याच गंभीर परिस्थितीचा आम्ही असायला इलेक्शनमधला प्रचार आणि प्रसार करतोय. लोकांनी आम्हाला साथ द्यावी हे आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही करतो. आपण.